हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आता वाजले आहे सकाळचे 8:30 आणि मी बनवलेले आहे छानपैकी गरम पाणी केली, ब्रश केला आणि ब्रश केल्याच्या नंतर आता मी बनवली आहे माझ्यासाठी ब्लॅक कॉफी. यामध्ये फक्त कॉफी आहे आणि गरम पाणी आणि यामध्ये टाकते थोडंसं तूप. आता मी माझी मॉर्निंगची ब्लॅक कॉफी मस्त एन्जॉय करते. आणि बाहेर आता बारीक बारीक सकाळी ना पाऊस चालू होता, आता पण पाऊस चालू झालेला आहे, पण खूप बारीक आहे, म्हणून सकाळी मॉर्निंगला मी गेली नाही. चला आता कॉफी पिते आणि बाकीची कामं आहे घर वगैरे ते छानपैकी आवरते. तर बघू शकता आज म्हणत होते अहो की मी बनवते आज नाश्त्याला, तर बघा पोहे काढत आहे. कांदा वगैरे त्यांनी धुवून घेतला, मिरची वगैरे घेतली. किचन ओट्यावर वाटलंच पसारा आहे तो नाही उचलत, फक्त नाश्ता बनवायचा आहे त्यांना. वा वा.
तोपर्यंत मूर्ती हे.
अरे बापरे, कैचीने चिरली ना मिरची. टमाटर कोण टाकते पोह्यात? वा वा वा, हे पहिल्यांदा बघत आहे का पोह्यामध्ये कोणी टमाटर सुद्धा टाकते. वा वा वा, क्या सोच है तेरी. टमाटर नसते टाकत, माहीतही नाही का काय खातो आपण पोह्यामध्ये तर. अरे अरे अरे, मिरची कमी कर ना.
ठीक आहे, हे कमी केली.
बघू शकता फ्रेंड, अहोंना म्हटलं, अहो म्हणत होते आज मी बनवते नाश्ता आणि नाश्त्यामध्ये पोह्यामध्ये टमाटर बारीक करून टाकत आहे. सांगा आता काय करायचं. नेहमी पोहे खाते, नेहमी बायकोच्या हातचा नाश्ता करते, तरी त्यांना माहीत नाही की पोह्यामध्ये टमाटर नाही टाकत. वा वा वा. आता तुम्ही नाश्ता बनवा, मी चालली ब्लॉग एडिट करतो, ठीक आहे? मग बनवल्यावर दाखवीन छान तुम्ही पोहे बनवले कसे. ओके. हे भगवान, ये देखो, ये देखो मम्मी का मगरमच्छ. ह्या पोह्यामध्ये पाणी बघा किती टाकलं, का करू?
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
ते पोहे भिजवायला टाकून का?
बघा. बघा.
करून का?
पोह्यामध्ये पाणी किती टाकलं आहे. आता हे पाणी जर मी नाही काढलं तर या पोह्याचा पूर्ण धिंगाणा होऊन जाईल. मग पहिले आता मी याच्यातलं पाणी काढून घेते आणि याला साईडला ठेवते. बघा, यामध्ये पाणी किती आहे. हे एवढं जर पाणी टाकलं त्याचा शिरा बनून जाईल. तर आपल्याला एक शिरा खावा लागेल, पोहे नाही भेटणार. मग पहिले पाणी काढतो. काही खरं नाही रे बाबा, काय खायला मिळते आज. बघू शकता, मी याच्यातलं पाणी तर काढलेलं आहे, पण हे पोहे नरम पडले कारण यांनी पाणी टाकून सोडून दिलं होतं यामध्ये. चला तर मी हे पोहे करेन तेव्हा दाखवते आता. तोपर्यंत मी करते माझा ब्लॉग वगैरे एडिट करायचा आहे, तो करते.
पहिले काय होता?
तर फ्रेंड्स, आहो बनवत होते पोळे आणि मी माझा ब्लॉग वगैरे एडिट करत होती. अहोंनी तर पाणी खूपच जास्त टाकलं तर म्हटलं जाऊ द्या, ते बनवून घेते. मला माहिती आहे, कारण त्यांना बनवता येते पोहे वगैरे, ते बनवून घेते. आणि ते पाणी खूप जास्त झालं होतं त्यामध्ये, पण टेस्ट वगैरे त्यांना हळद, तिखट, मीठ समजतं तेवढं की किती टाकायचं, काय टाकायचं, तेवढी टेस्ट वगैरे छान येते, हे मला माहीत होतं, कारण नेहमी ते काही ना काही बनवत राहते म्हणून. तर मी
झाले का पोहे? सांबार नाही आपल्या घरी?
नाही टाकतच नाही त्याच्यामध्ये.
काऊन?
सांबार नाही टाकायचा होता, काही नाही टाकायचं होतं, काही नाही टाकायचं होतं.
सांबार टेस्ट येते ना?
सांबार टेस्ट येत नाही, सांबार टेस्ट.
अहो पण शेंगदाणे कुठे आहे याच्यातले?
शेंगदाणे कोण टाकून ते? मी गोष्ट पोहे करायची केली होती.
अहो पण आलू कुठे आहे?
आलू, मी फक्त पोहे करायची गोष्ट केली होती. ठीक आहे.
आलू नाही, शेंगदाणे नाही, सांबार नाही, नाही पोहे होय का?
ते पोहे होय ना, मग हे पोहे नाही होय?
आपण काहीच नाही टाकलं.
काहून, कांदा मिरच्या आहे ना, मीठ आहे, त्यात हळद आहे. चल.
काय करू?
बर, पोहे म्हणलो होतं मी, हे नाही म्हणलो होतं आलू पोहे बनवीन.
अहो पण आलू तर टाकायचं होतं, त्यात सांबार टाकायचा होता.
आलू पोहेची गोष्ट झाली नव्हती.
आता सांबार शेंगदाणे तर पोह्यामध्ये असतेच ना.
ठीक आहे, सांबार पोह्याची गोष्ट झाली नव्हती. नाही, हे आमचे बनवलेले पोहे, शेंगदाणे नाही, फक्त पोहे राहते, बस झालं. पोहे म्हणजे पोहे, चल.
का करू, का करू मैस का? माझा फोन आहे तिकडे, पडून जाईल.
ल पंखा लाव, मस्त पंखा लाव.
हे बघा, अहोंनी बनवले पोहे. नाही यामध्ये शेंगदाणे आहे, नाही आलू आहे आणि नाही सांबार आहे. घरी सांबार पण आहे, शेंगदाणे पण आहे, आलू पण आहे, पण काहीच नाही टाकलं, फक्त पोहे बनवले. चला असो, बनवले माझ्या नवऱ्यानं.
पोहे म्हणजे पोहे.
बघते टेस्ट. हा ना, वेगळंच लागून राहिले. आज वाटून नाही राहिले मी पोहे खात.
चांगले बनले. तू ताप लेने ता.
हे भगवान.
मीठ बरोबर आहे, हळद बरोबर आहे.
छान बनले. मीठ वगैरे ठीक बरोबर आहे, पण
अरे, कहना क्या चाहते हो?
छान बनले.
चालले बोलले ज्याला तर मास्टर शेफमध्ये जायला लागते.
तर फ्रेंड्स, मी गेली होती बाहेर गावी, सोबतच पेट्रोल वगैरे टाकायचं होतं गाडीमध्ये आणि सोबतच मला काही सामान वगैरे आणि ते आणायला गेली होती. नंतर मग बाहेर गेली तर मग मला झाडंसुद्धा घ्यायची होती, मोगऱ्याचं आणि जास्वंदाचं. अहोंना म्हटलं ते सुद्धा घेऊन द्या. मग अहोंनी दिलं, चल म्हणे घेऊन घे, कारण घरी झाड नाही आणि रोज रोज फुलं तरी विकत आणायचे म्हणजे त्यापेक्षा घरी झाड असेल तर छानपैकी आणि घरातसुद्धा पॉझिटिव्हिटी राहते. म्हणून मी दोन झाडं आणले आणि रात्री काही जास्त ब्लॉग घेतला नाही. असे नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आहोंनी बनवलेले पोहे खूप खूपच छान आणि टेस्टी झाले होते. त्यालाही नशीब लागते नवऱ्याच्या हातचे पोहे खायला. तर माझे अहो माझ्यासाठी कधी पण बनवून देते नाश्ता वगैरे सगळं. तर चला, तुम्हीसुद्धा छानपैकी. आजचं वातावरण खूप मस्त होतं, पाऊससुद्धा बारीक बारीक चालू होता आणि वातावरण पण खूप छान होतं. आजचा दिवस खूप मस्त गेला माझ्यासाठी. आणि असेच नवीन ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. हे मनी प्लांट इथं जे मी लावलं होतं, खूप वर्ष, एक वर्ष दीड वर्ष झाले, आता खूप मोठं झालं होतं. आणि हे झाड मला इकडलं एक काढायचं सुद्धा होतं, मी काढीन तर दुसरं झाड टाकीन.
फक्त याच्यातलं एक झाड काढायचं मला.
तर चला, ओके, टाटा, बाय. उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉग.